कोथरूडमधील शिवजयंती मिरवणुकीदरम्यान झालेल्या हाणामारी प्रकरणातील मुख्य आरोपी अखेर पोलिसांच्या ताब्यात आलाय. गजा मारणे टोळीतील प्रमुख सदस्य रुपेश मारणे याला कोथरूड पोलिसांनी मुळशी तालुक्यातील आंदगाव परिसरातून अटक केली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून पोलिसांना चकवा देणाऱ्या या आरोपीच्या अटकेनं टोळीला मोठा धक्का बसलाय. कोथरूडमधील शिवजयंती मिरवणुकीदरम्यान झालेल्या हाणामारी प्रकरणात गजा मारणे टोळीचा मुख्य सदस्य रुपेश मारणे अखेर जेरबंद झालाय. कोथरूड पोलिसांनी मुळशी तालुक्यातील आंदगाव परिसरात सापळा रचून सोमवारी रात्री उशिरा त्याला अटक केली आहे. या प्रकरणात भाजप कार्यकर्ते देवेंद्र जोग यांच्यावर झालेल्या हल्ल्यामागे रुपेश हा प्रमुख सूत्रधार असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालं होतं. एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती मिरवणुकीच्या मार्गावर ही हाणामारी घडली होती. मिरवणुकीच्या गर्दीतून दुचाकी बाजूला करण्याच्या प्रयत्नात देवेंद्र जोग यांच्यासोबत रुपेश आणि त्याच्या साथीदारांची शाब्दिक चकमक झाली आणि काही क्षणातच ही वादळी परिस्थिती गंभीर हल्ल्यात बदलली. जोग यांना या हल्ल्यात गंभीर दुखापत झाली होती. घटनेनंतर Pune शहरात प्रचंड संताप पसरला होता. दिवसाढवळ्या आणि सार्वजनिक ठिकाणी झालेल्या या मारहाणीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मुख्य आरोपी फरार होता. आम्ही सातत्याने त्याचा मागोवा घेत होतो. शेवटी गोपनीय माहितीच्या आधारे मुळशी परिसरातून त्याला ताब्यात घेतलंय. गजा मारणे सध्या तुरुंगात असला तरी त्याच्या टोळीचे बाहेरचे सर्व व्यवहार रुपेशच हाताळत असल्याचं पोलिसांच्या चौकशीत स्पष्ट झालंय. हल्ल्यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करीत तीन साथीदारांना अटक केली होती. मात्र रुपेश मारणे गेल्या काही महिन्यांपासून लपून राहत होता. गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीनंतर पोलिसांनी विशेष पथक तयार केलं. आंदगाव परिसरात सापळा रचत सोमवारी रात्री शिताफीने अटक मोहीम राबवण्यात आली. रुपेश मारणेच्या अटकेमुळे कोथरूड परिसरातील गुन्हेगारी टोळ्यांना मोठा धक्का बसला आहे. पोलीस आता या प्रकरणामागील इतर आरोपी आणि टोळीच्या नेटवर्कचा तपास सुरू ठेवणार आहेत.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.